गोव्यातील नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीत पंचवीस जणांचा बळी गेल्यानंतर दोन हजार सतरामध्ये मुंबईतील एका पबमध्ये लागलेल्या अशाच आगीच्या घटनेच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. आश्चर्य म्हणजे एकोणतीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी दुर्घटना घडल्यानंतर तपास यंत्रणांनी लगेच ॲक्शन मोडवर येऊन तेरा आरोपींच्या विरोधात न्यायालयात खटला भरला. पण आठ वर्ष उलटली तरी अजून या खटल्याची सुनावणी सुरूच झालेली नाहीये. आता जुलै दोन हजार चोवीसमध्ये भारतात गुन्हेगारांना त्वरित आणि कडक शासन होण्यासाठी ब्रिटिशकालीन कायदे रद्द करून केंद्र सरकारनं नवीन भारतीय न्यायसंहिता लागू केली आहे. त्यामुळे गोव्याच्या क्लब दुर्घटनेतील दोषींना कमी वेळेत शिक्षा होते का याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. याच विषयावर प्रकाश टाकणारा हा विशेष रिपोर्ट. मुंबईतील लोअर परेल भागात कमला मिल्सच्या कंपाऊंडमध्ये अनेक इमारती आहेत. यातील एका इमारतीत वन अभाव नावाचं रेस्टॉरंट चालवलं जात होतं. याच रेस्टॉरंटचा बेकायदेशीरपणे विस्तार करून हुक्का पार्लर देखील सुरू करण्यात आलं होतं. याच हुक्क्यासाठी पेटवलेल्या कोळशाचा एक निखारा पडद्यावर पडला आणि भीषण अग्नीचा भडका उडाला. एकोणतीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी सुरू झालेल्या पार्टीवेळी घडलेल्या या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये अकरा तरुणींचा समावेश होता. ही सगळी मंडळी आगीपासून जीव वाचवावा म्हणून शौचालयात घुसली होती. त्याच ठिकाणी धुरात गुदमरून त्यांचा मृत्यू झाला. त्या प्रकरणात लगेच मुंबई पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत व्यवस्थापक, हुक्का सेवा पुरवणारे आणि हुक्का अटेंडंट अशा तेरा जणांवर गुन्हा दाखल केला होता. तेरा आरोपींपैकी बारा जणांवर भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चार उपकलम दोन अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. हा गुन्हा सिद्ध झाल्यास सगळ्यांना जास्तीत जास्त दहा वर्षांचा तुरुंगवास अशी शिक्षा होऊ शकते. पण आठ वर्ष उलटली तरी अजून या खटल्यावर न्यायालयात सुनावणी सुरू झालेली नाहीये. दरम्यान त्या रेस्टॉरंटचं छत ज्वलनशील लाकडापासून बनवण्यात आलं होतं, तरीही खोटा अहवाल देऊन त्याला परवाना देण्यात आला होता असं तत्कालीन प्राथमिक तपासातून उघडकीस आलं होतं. त्यामुळं अग्निशामक दलाचा स्टेशन फायर ऑफिसर, एक सहाय्यक विभागीय अग्निशामक अधिकारी आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एका उपअभियंत्याच्या विरोधात देखील पोलिसांनी गुन्हा नोंद केला होता. काही काळ हे प्रकरण तापत राहिलं, नंतर लोकांच्याही विस्मृतीत गेलं. पण गोव्यातील दुर्घटनेनंतर पुन्हा त्याच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. आता गोव्यातील प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर खटला सुरू होऊन त्यांना शिक्षा होते का याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.